तर चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि उद्या मार्केट कसं राहू शकतं. एक्झॅक्टली बघा, आपण ज्या पद्धतीने प्लॅनिंग केलं त्या पद्धतीने प्रॉपर असं मार्केटने आज वर्किंग केलं. एक्झॅक्टली प्लॅनिंग म्हणजे असं प्लॅनिंग होतं की तुम्ही ते विचार पण करू शकत नाही, अशा पद्धतीने आज मार्केटने वर्किंग केलं. एक्झॅक्टली बघा कसं प्रॉपर सपोर्टला आणि प्रॉपर सपोर्टला झोन सपोर्ट घेऊन कसं मार्केटला वरती केलंय. एक्झॅक्टली बघा, ह्या झोनच्या मध्ये मी कुठेही पुटला लिहिलं नाही किंवा काही नाही, फक्त एकच व्ह्यू आहे की इथून खाली आलं की सी ला, इथून खाली आलं की सी ला. आणि तुम्ही जर नीट वर्किंगला जर मार्केटला जर बघितला, ज्या ज्या वेळेला क्रॉस केला तेव्हा त्यांनी टार्गेट अचीव केलं. इथून क्रॉस झालं ह्या कॅन्डल त्यांनी टार्गेट अचीव आहे, इथून पण क्रॉस झालं आणि टार्गेटला इथं अचीव आहे. आणि ज्या वेळेला परत एकदा क्रॉस केला तेव्हा तुम्हाला वन साइड आले इथं दिसून यायला लागले. एक्झॅक्टली मार्केटने केवढी मोठी रॅली केली बघा, एकच कॅन्डल 25,011 पासून डायरेक्ट 25,134, 120 पॉईंटची कॅन्डल आणि 120 पॉईंट कॅन्डल्स फक्त आपलं सपोर्ट आणि रेजिस्टन्सेस असे आहेत की ते अचीव करू शकतात. अदर कुठलीही सिस्टम अशी नाही की ते तुम्हाला कॅच करू देईल किंवा त्या दरम्यान तुम्हाला एंट्री करायला पण एंट्री देईल. ही जर मुवमेंट आहे अनएक्सेप्टेबल मुवमेंट आहे, पण अनएक्सेप्टेबल मुवमेंट जरी असल्या तरी आपल्या सपोर्ट आणि रेजिस्टन्स ऑटोमॅटिक कॅप्चर करतो. तर एक्झॅक्टली बघा 51,068, 51,068 ही पण लेवल तशीच होते. आपण परवा दिवशी पण सांगितलं की ह्या झोन पासून वरच मार्केट नाही, इथं कुठेही पुटला नाही, जे पण आहे याच्यावरती सी लाच मेन्शन आहे. आणि बघा इथं कुठल्याही त्याने पी ला ब्रेक केलेलं नाहीच आहे. वन साइड आली होती, वन साइड पी ला ब्रेक केलं, इथून टच करून मार्केटने परत एकदा कव्हर केला आणि तिथून मार्केटनं वन साइड रॅली इथं दाखवलाय. काल पण मी तुम्हाला सांगितलं की मार्केट वन साइड रॅली देऊ शकते. 11 तारखेला पण आपण डिस्कशन केलं होतं की 51,398 जर क्रॉस केलं तर वन साइड रॅलीमध्ये तुम्हाला 51,878 मिळणार. तर एक्झॅक्टली बघा 14 म्हणजे 2 वाजल्यापासून मार्केट 3 वाजेपर्यंत एक तासात मार्केटनं 51,400 पासून 800 म्हणजे 450 पॉईंटची रॅली आपल्याला कॅप्चर केली आहे. आणि एक तासात आपला 400 कमीत कमी 600-700 जायला पाहिजे, म्हणजे ऑलमोस्ट 80 ते 90% रिटर्न्स बिना एक्सपिरियन्सचे पण आपण काढू शकतोय फक्त आपल्या प्रेडिक्शनच्या जोरावर. फक्त तुम्हाला आपलं प्रेडिक्शन प्रॉपर बघायचं आहे, ऑब्झर्व करायचं आणि दुसऱ्या दिवशी त्याच पद्धतीने मार्केटमध्ये वर्किंग करायचा प्रयत्न करायचा आहे. बरेच जण नुसता बघून ते सोडून देतात, पण त्यांचं महत्व तुम्हाला बऱ्याच जणांना माहित नाही. मार्केटला जर हातात घ्यायचं म्हटलं तर फक्त अनुमान आपल्याला हातात म्हणजे अनुमान म्हणजे प्रेडिक्शन नीट करता यायला पाहिजे. जर प्रेडिक्शन जर तुम्ही नीट केला तर तुम्ही या ठिकाणी कुठलीही स्ट्रॅटेजी लावा, कुठलेही कन्सेप्ट लावा, सहज तुम्हाला ग्रीनमध्ये आणण्याची ताकद या प्रेडिक्शनमध्ये आहे. ओके, जे आपण टार्गेट लावलोय किंवा जे सपोर्ट तुम्ही टार्गेट म्हणून ठेवू शकता आणि तिथं तुमची एंट्री जर तुमच्या काही इंडिकेटर असेल, कॅन्डलस्टिक असेल किंवा काही कुठलाही सेटअप असेल त्या सेटअपवर घ्या आणि हे आपलं जे सपोर्ट डिस्टन्स आहे त्याला तुम्ही टार्गेट करू शकता. तर आता एक्झॅक्टली बघा आपण जो 51,878 हा जो रेजिस्टन्स झोन लावलाय, असं कधी बघितलं का तुम्ही विचार करा, तर त्याच झोन पासून मार्केटने रिव्हर्सल फिरलाय, not a joke. Exactly जराही त्याच्या वरती नाही, जरा त्याच्या खाली नाही, तिथूनच रिव्हर्स फिरला आणि इथं रिव्हर्स फिरल्याच्याच ठिकाणी मी ते मेन्शन केलं की इथं कुठला पण आहे आपली कंडिशन.
त्या झोन बसून रिव्हर्स येणार आणि त्याच ठिकाणी तुम्हाला 90% एका दिवसात म्हणजे 5 ते 10 मिनिटात टार्गेट अचीव्ह करून देणं not a joke. म्हणजे ज्या सगळ्या गोष्टी आपण प्लॅनिंग केल्या त्या प्लॅनिंगनुसार मार्केटने प्रॉपर असं वर्किंग केलेलं आहे. आता उद्याचा आपला व्ह्यू असा आहे की मार्केट फ्लॅट ओपन झालं तर हे टार्गेट देऊ शकतं. सेकंड टार्गेट मी काय असं अचीव्ह होऊ शकत नाही असं धरू शकत नाही. जे पण आहे आपल्याला आणि परत सीलाच बघायचं आहे, म्हणजे 51,878 नंतर तुम्हाला 52,077 आणि त्याच्यानंतर 52,317 किंवा ह्याच्यानंतर आणि परत तुम्हाला एका दिवसात 52,640 पण दिसण्याची शक्यता आहे. आता ही आज रॅली कशामुळे झालं, बऱ्याच जणांना डाऊट असेल किंवा हे असं का झालं, तर एक्झॅक्टली बघा, म्हणजे माझ्या अनुमानानुसार तर असं आहे की आज बरेच ऑफिसेस बंद असतात, कारण गणपती जाणार असतात. गणपती जाणार म्हटल्यावर बऱ्याच जणांना सुट्टी असली की एकतर सगळी गणपती एक 11-12 दरम्यान सगळी घालवून येतात, म्हणजे विसर्जन करून येतात. आणि त्याच्यानंतर एकदा जर मार्केटला जर तो ट्रेडर असेल, जर तुम्ही मार्केटमध्ये एंट्री केला आणि जर हेवी क्वांटिटी जरा सुट्टी आहे म्हणून जर अमाऊंट इन्व्हेस्टमेंट केला असेल तर त्या हेवी क्वांटिटीचा परिणाम तुम्हाला आज दिसत असेल. ओके, तर हा भाग विसर्जनाचा आहे असं जरी म्हणलं तरी चालू शकतोय. आज बाप्पा जसं आपलं गेलेलं आहे त्या बाप्पांनी जातानाच आपल्याला एवढी मोठी संकेत दिला, म्हणजे येताल्या काळी म्हणजे जे येणारे वर्ष जे आहे हे येणाऱ्या वर्षात माझ्या हिशोबानं मार्केट 55,000 असायला पाहिजे आणि banknifty आपल्याला 26-27 हजार क्रॉस ही लेवल दिसायला पाहिजे. जातानाच गणपती बाप्पांनी एक अनुमान दिला की मार्केट ह्या दरम्यान जाणार नाही, जायला फक्त फक्त थोडा वेळ. एक्झॅक्टली बघा, आपण काल पण आपल्या ग्रुपला टाकलेलं, ज्या वेळा मार्केट ह्या दरम्यान होतं त्या दरम्यान मी मेसेज टाकलेला की मार्केट इथून तुम्हाला 51,550 ही लेवल येणार आहे आणि कमिंग झोन. पण त्यानंतर मार्केट थोडासा फॉल आलेला आहे. एक फॉल जरी आला असेल तरी आपला स्टॉप लॉस आहे तो हाय, आणि त्या फॉलनुसार परत जर मार्केट जर बघितलं तर ऑलमोस्ट परत एकदा कव्हरिंग केला आहे. आता हा जो रिस्क रिवॉर्ड रेशो आहे ऑलमोस्ट 1 to 2 येत आहे, पण काही हरकत नाही. बऱ्याच जणांनी तर पॅटर्न काल बघितलं असेल तर पॅटर्न जरी स्टॉप लॉस जरी हिट केला असेल तर मी त्या ह्याच्यामध्ये कुठेही असं लिहिलं नाही की हा त्याचा स्टॉप लॉस आहे. लिहिलं नाही असं रिझन असं आहे की मला एवढं शुअर होतं की मार्केटमध्ये तिथे जाणार म्हणजे जाणार, आणि आज ते लेवलनं अचीव केलं. जसं आपण प्लॅनिंग केलं त्याच पद्धतीने मार्केट उद्या होऊ शकतं आणि उद्या होणार. जसं आपण काल केलं तसं झालं आज, आणि परवा केलं तसं काल झालं. आतापर्यंत ज्या ज्या पद्धतीने आपण प्रेडिक्शन केलं त्या त्या पद्धतीने मार्केटनं वर्किंग केलं आणि इथून पुढे पण करणार आणि करत राहणार. ओके, फक्त अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये फक्त आपलं चॅनल शेअर करा. लवकरात लवकर आपण एक अशी सिरीज आणणार आहे, त्या सिरीजमध्ये सपोर्ट किंवा ह्या सगळ्या गोष्टी प्रेडिक्शन वगैरे कशा करायचे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यामध्ये समजून जाईल. Okay, thank you.